आई शपथ, हा बघ बिलिंग काय लागलाय, एक नंबर खतरनाक काम झालाय रे. हा बघ कसला बिलिंग लागलाय, अरे एक नंबर सॉलिड बिलिंग लागलाय. अनुज एक नंबर बिलिंग आहे ना? आया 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 आया, एक नंबर खतरनाक खतरनाक काम पच्चीस झालेलं आहे बघा मित्रांनो. कसला बिलिंग लागलाय, अरे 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 पावसासारखा एकदम. हा बघा बिलिंग, बघा बिलिंग पावसासारखा लागलाय. हा बघा बिलिंग, बघा बिलिंग, कचरा नुसता बिलजाचा कचरा. काय बिलिंग लागलाय, एक नंबर. पाऊस पाऊस बिलिंग बघा कसा दिसतोय पाण्यामध्ये आहे, एवढा बिलिंज. अरे बाप रे, बिलिंज किती लागलाय बघा, बिलिंज भरपूर बिलिंज लागलेला आहे बघा. पूर्ण रापण पूर्ण बिलजाने भरलेलं आहे. हे बघा या साईडला पण रापणलेला बिलिंग लागलंय आणि या साईडला पण रापणीला बिलिंग लागलंय. तरी पण आपल्याला बाराशे एक किलो बिलिंग लागलंय दोन्ही रापणीला. तिकडे नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज आपण आलोय भिलजा मासेमारी करायला. आज भिलजाची मासेमारी कशी करतात हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि भिलजा असते ना त्याची जाले कशा पद्धतीचे असतात आणि कुठल्या टायमिंगला आणि कुठल्या टायमिंगला ओढायचं ओढायला घ्यायचं आहे, कुठल्या टायमिंगला रापण लावायचे आहे म्हणजे जाल लावायचं आहे, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि आपल्याला शेवटला किती भिलिंज भेटतो हे पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप नका करू मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. कारण भिलिंज आहे ना भरपूर कधी कधी लागला की भरपूर लागतो. तर चला बघूया आज आपण भिलजा मासेमारी कशी करतात आणि आपल्याला किती भिलिंज म्हणजे भिलजा भेटतो आपल्याला. तर तर चला पाहूया आपण, चला. हे बघा आता ना आपण भिलजाची जाल आहे ना लावायला सुरुवात केलेली आहे. तिकडे पाठीमागे झिगी टाकलेली आहे म्हणजे निशाणी आपली. आणि इकडनं जाला लावतोय, जाला आहे ना बघ या साईडला इकडे बुच्चू असतात आणि त्या साईडला असे ना शिसा असतो, आपण बोलतो ना लोखंडी शिसा, तो त्या टाईपमध्ये शिसा असतो. आणि आता जाला लावायला आपण सुरुवात करतो. या प्रकारचे जाला असतात भिलजा मासेमारीची. तिकडनं तिकडनं आहे ना बघा, तिकडनं शिसा असताना तो व्यवस्थितरित्या सोडला जातो आणि इकडनं बूज आहे ना हे ऑटोमॅटिकली जातात, फक्त इथं हात ठेवायला लागतो खालती. इकडे जाला लावायचं काम करतो आपण. सागर आपल्या राप रापणे किती आहे सागर का?
दोन आपल्या दोन
दोन रापणे आहेत ना, म्हणजे दोन रापणे आपले दोन जाल आहेत मोठमोठी. आणि बघा अशा पद्धती आहेत ना ही बुजाची लाईन तिकडनं आपली दिसते इकडे बघा, ही तुम्हाला दिसत असेल. ही आपली जाळं लागत चालली ते अशा पद्धतीने. आपले दोन रापणे आहेत, ही आपण पहिली रापण लावतोय. आणि पूर्ण क्लायमेट आहे ना पावसासारखं क्लायमेट दिसत असेल वरती तुम्हाला. वातावरण भरपूर खराब आहे. आता शेवट शेवटचे दिवस आहेत मासेमारीचे, मला वाटतं भारी भारी दहा दिवस भेटतील.
हे बघा आपली पहिली रापण आहे ना आता संपायला आली. हे बघा थोडीशीच आहे शिल्लक.
लोक
आणि या साईडला इकडे अनुच्या हातामध्ये ना ड्रम आहे, म्हणजे दुसरी निशाणी. आपल्याला दोन्ही साईडून जर ओढायची झाली ना तर ही निशाणी आपण पाहू शकतो. हे बघा ही एक निशाणी आहे आणि तिकडे एक निशाणी त्या साईडला. हे बघा आता आहे ना आपण दुसरी रापण लावायला सुरुवात करतो इकडे. ही पहिली रापण आपली लावून झाली आहे. आपण तिकडे आहे ना झिगी, म्हणजे एक काठी असते ना त्याला बावटा लावलेला असतो, त्याला झिगी म्हणतात, ती झिगी सोडली आणि इकडे ड्रम आहे. आणि ही आता आपण दुसरी रापण लावायला चालू करतोय. हे बघा इकडे झिगी आहे ना बांधतो आपण आता. आणि ही आपली दुसरी रापणीची निशाणी असेल.
नाही नाही
ही बघा उडवली. चला आता आपण भिलजाची ना दुसरी रापण लावायला चालू करतोय. इकडे दुसरी रापण लावायला चालू केली आहे आणि अनुज आहे ना दुसऱ्या रापणीची जी निशाणी आहे ना ती बघा इकडे बांधतोय ड्रम. एका साईडला झिगी आणि एका साईडला ड्रम बांधलेला आपण. आणि ही मासेमारी असते ना ही खूप मजेशीर असते बघण्यासाठी, कारण ही मासेमारी करताना ना आपल्याला जेव्हा सूर्य आहे ना उगवतो त्याच्या अगोदर आहे ना ही जाळं लावायला लागतं. तुम्हाला दिसत असेल पाठी इकडे तुम्हाला कुठेही सूर्य दिसत नसेल. जेव्हा सूर्य येतो ना तेव्हा बिलीन म्हणजे सूर्याच्या किरणावरती जो प्रकाश पडलेला असतो ना ऑरेंज ऑरेंज कलरचा, त्या प्रकाशाच्या याच्यावरती ना बिलीन भरपूर लागतो, भिलजा मासा असतो तो. तर ही मासेमारी आहे ना मला वाटतं फक्त मिनिमम एक तासाच्या मर्यादित असते, एक तासासाठी. एक तासामध्ये आहे ना काय तो आपल्याला समजतो बिलीन लागलाय की नाही तो. तर आपल्याला समजणार आहे बिलीन लागलाय का नाही. तर आपण इकडे रापण लावायला सुरुवात केलेली तर आहे. सगळं काय एक तासामध्ये काय तो समजत असेल ना बिलजाचा ते ताबडतोब ना, म्हणजे अर्धा एक तासामध्ये सर्व डिसिजन होतो पूर्ण फायनल.
हा आता लगेच ताबडतोब लावले लावले
आता इकडनं लवकर लावायला घेतली ना आणि इकडनं थोड्या वेळाने आता आपण ओढायला घेणार आहोत. तेव्हा दुसरी रापण पण आपली संपली आणि इकडनं आता आपण ड्रम उडून देणार आहोत. म्हणजे ही निशाणी दुसऱ्या साईडची. आपले दोन रापण्या होत्या, दोन्ही पण रापण्या आपण लावून झाल्यात आहेत.
राम पालू उचलायची बघायची.
आता काय करायचं आहे, उचलायचे ना, म्हणजे मध्ये बघायची काय आहे का लागलंय का नाही बिलीन. आता बिलीन आहे ना मध्ये मध्ये आपल्याला बघायचं आहे काय लागलंय का नाही. आपल्या आहेत ना दोन रापण लावून झाल्यात आहेत आणि आता तिकडे ओढायला जातो आपण, रापण आहे तो ओढायला आपण बघूया बिलीन लागलाय की नाही, तो आपल्याला समजणार आहे. तर कारण ना जास्त उशीर थांबायचं नाही, जसं लावलं ना तसंच आपल्याला रापण ओढायला घ्यायचं आहे. तसं जाऊन बघूया आपल्याला रापण ओढायची आहे ती.
हे बघा आता आपण आहे ना रापण ओढायला सुरुवात करतोय. इकडे आपली निशाणी होती ना टाकलेली, झिगी ती आलेली आहे.
हो सोडताय.
आई शपथ, हा बघ बिलिंग काय लागलाय, एक नंबर खतरनाक काम झालाय रे.
कडक राम पच्चीस
अबघ कसला बिलिंग लागलाय, अरे एक नंबर सॉलिड बिलिंग लागलाय आहे. अनुज एक नंबर बिलिंग आहे ना? आया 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 आया, एक नंबर खतरनाक
पच्चीस कामात
खतरनाक काम पच्चीस झालेलं आहे बघा मित्रांनो. कसला बिलिंग लागलाय, अरे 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 पावसासारखा एकदम. हा बघा बिलिंग बघा, बिलिंग पावसासारखा लागलाय, खतरनाक एकदम काम केलेलं आहे एकदम.
हो.
हा बघा कसला सॉलिड बिलिंग लागलाय. अरे बाप रे, एक नंबर, मजा आहे मजा आज.
हा मासा मासा एक मासा पाहिजे मासा बघ काय
हा बघा कसला बिलिंग लागलाय, एक नंबर.
दाखव समजारा मासा कशी फार
सौंदाडा आहे ना तो, सौंदाडा सौंदाडा पण लागलाय आहे.
समजारा.
हा बघा काय बिलिंग लागलाय, पावसासारखा बिलिंग लागलाय, पावसासारखा.
जय श्रीराम
बघा दाखवतो तुम्हाला, पावसासारखा बिलिंग लागलाय.
जय श्रीराम.
बघा बिलिंग बिलिंग जिवंत बिलिंग.
हा गेला आता जिथे खेळा कोण कोण आणि कोण जिथे आता दाखव जिथे वाटतो का
पाऊस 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 पाऊस, काय बिलिंग लागलाय. सागर का मस्त लागलाय ना बिलिंग आज, एक नंबर बिलिंग लागलाय आज आहे.
नाही बंद कर एकदम मस्त भिजला एक नंबर सर भिले लागला असा लागला की असा असा नाही बंद कर
हा बघा सॉलिड बिलिंग लागलाय बघा. इकडे ओढायचं काम करतात आणि बिलिंग बघा काय आहे, पूर्ण घट बिलिंग दिसतो, पूर्ण घट.
जय श्रीराम.
हे दुसरा झाला दुसरा आलो आहे दुसरा झाला दुसरा.
मोजा जावा तिथं.
हा
पाच घ्या, सहा घ्या.
एका रापणीला किती झालाय सागर का आपल्या?
एका झाला पंधरा
एका एका पेलेला टब्बर दिली झालाय.
टब्बर बिलिंग आलाय म्हणजे एक एका पेरेला म्हणजे याच्यामध्ये रापणीमध्ये मला वाटतं किती सहा एक झाला आहेत काय, पाच सहा झाला असतील ना याच्यामध्ये एका रापणीमध्ये?
हो
नाही पंधरा पंधरा आहेत पंधरा आहेत.
पंधरा पंधरा झाला एका रापणीमध्ये, पंधरा झाला आहे. त्या पहिल्याच रापणीला ना टब्बर म्हणजे हा पूर्ण टब भरतो ना एवढा बिलिंग लागलाय आहे.
बघा बोल बघा किती करावं दाखवा.
काय बिलिंग लागलाय बघा, खतरनाक. मला वाटतं आज पूर्ण काम एकदम आपला एकदम झकास होणार आहे.
हम पचास.
काम पचास बोलते, काम पचास. काय भिलीन लागलाय, मजा वाटते रापण ओढायला. आणि मजा येते का नाही?
हा दाखवा दाखवा तो तिकडे.
मजा आली, मजा आली आज.
काल पण असाच लागलेला का आज जास्त लागलाय?
हा जास्त लागलाय का?
आज जामच लागलाय ना,
हा जामच लागलाय.
काल कमी होता.
आज जामच लागलाय. आपला नशीब पाऊल गुण बघितलाच काय, मजा वाटते रापण ओढायला, कारण एवढा बिलीन लागला ना
बघा दाखवा दाखवा.
बघ पचास.
की काम खतरनाक होतो. जर असाच जर लागला ना तर हा मिनिमम पाचशे किलोच्या बाहेर पण जाईल. जर असाच लागला तर दोन्ही पण रापणीला, ह्या रापणीला टनभर पण ना,
टनभर टनभर टनभर
टन बटन
टनभर पण जाईल. बघूया किती लागतोय तो, आपल्याला समजणार आहे शेवटपर्यंत, बघूया आपण. जाम लागला आज आहे. आणि जरा जड येत असेल ना रापण ओढायला, जड येते जड येते रापण आहे.
थांबायचं नाही हो. चल घेऊया बोलू. थांबला की खपला
किती दहा मिनिटं पण झाली असतील ना सागर का लावलेला?
नाही ना दहा मिनिटं झाले.
दहा मिनिटं पण झाली नाही आणि भिलीन बघायला लागलाय. तुम्हाला म्हटलेलं सूर्य यायच्या अगोदर सर्व काम असतं बघा, सूर्य अजून आलाय पण नाही, तरी पण आम्ही अगोदर ओढायला सुरुवात केली, कारण आम्ही काठीने बघितलं ना तेव्हा भरपूर लागलाय ना भिलीन.
त्याच्या आधी. हा
हा भरपूर लागलं.
तेव्हा भरपूर लागला म्हणून लवकर ओढायला घेतला. जराशी पण जागा दिसत नाही की तिथे ज्या बिलीन लागलाय ना, सगळ्या इकडे बिलीन लागलाय दिसतो बघा.
हा वर बसली.
पुढे पूर्ण वल बसली आहे, बुज पूर्ण बसलीच आहेत.
आणि तीन झाले तीन म्हणजे
हा
ती झाली.
पाच घेऊ काय?
आतापर्यंत एवढा बिलीन लागलाय ना, दोन दोन अडीच टब बिलीन भरेल, टब भरेल एवढा बिलीन आतापर्यंत आला आणि अजून भरपूर बाकी आहे. जाम मजा येते बिलीन बघायला. बिलीन पण मस्त आहे बघा, पूर्ण जिवंत बिलीन आहे, जिवंत. हा बघा बिलीन, दाखव दाखव का दाखव बघा कसला बिलीन लागलाय, सॉलिड मजा एकदम.
दाखव दाखव. गेली गेली आणलं आता बसली आणूच आता. आणि शेती करत लागला.
हम्म जाम लवकर लागला.
हा
बिलीन जाम लागलाय आता, बिलीन जाम आहे बघ
चालून भरली वाईट टटर टटर.
कसला लागलाय बिलीन, पावसासारखा एकदम.
तिकडे भिली नाही उप हेट.
उपर साईडला जास्त वाटतं बिलीन नाही.
हम्म. हा तिकडे भिली नाही वर
आणि हे सून पाणी असेल की इथे या घाण जास्त तिथे पान मोडायचा एखादा मोडला ना जा
हम्म एक नंबर आहे बिलीन.
उरते.
ते लागेल.
थांब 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 थांब.
हे बघा एक घरान सोडून आहे ना, हे बिलीन आहे ना आपण ह्या साईडला घेणार आहोत.
मध्ये का बांध,
मग त्या साईडला आपल्याला ओढायला भेटेल, कारण दोन्ही साईडला बॅलन्स आहे ना समान राहायला पाहिजे. अरे बिलीन भरपूर लागलाय, बिलीन आहे.
मध्ये का बांध, हा बांध मध्ये. आता पाडो पाडो तुम्ही
राहू दे राहू दे.
अहो बिलीन बघ किती लागलाय. आणि हिर आपण आता ह्या साईडला आपण
मध्ये का पाडू दे.
येवल आणि हात लाव.
पलटणार आहोत.
आता हात लाव.
आणि हे आता सोड.
उचल उचल, भरपूर जड आहे ते बघा.
उचल.
उचल मागे.
येऊ दे येऊ दे
माझ्या इच्छा मारवायच्या
जाऊ दे.
येऊ दे.
इकडे इकडे तपास रे.
ए टपाशी घे, टप तुम्ही टाक पाठी.
टप टप ते जा संदीप.
मला
तपा उठव रे.
टप उठ फक्त बस.
जमणार नाही.
हे हिर आपण ओढून आहे ना इकडे ठेवली आपण आहे, म्हणजे इथलं अर्धी घरणीमधनं आहे ना अर्धी झालं फक्त घेतलीच आहेत, तीन ते चार झाले घेतलीच आहेत आणि एवढा बिलीन जायला किती पाच झाले आहेत काय,
पाच पाच पाच
पाच पाच पाच
पाच झाल्यामध्ये बघा इथे हे पाच झाले ठेवलेले आहेत आणि पूर्ण भिलजाने भरलेले आहे.
हे ते राहू दे आणूच वराळी सुरुवात करूया.
बरं घे.
वर नको.
हे बघा, आणि आपण परत ओढायला सुरुवात केली आहे. ही सगळी ह्या साईडला ठेवली आपण मारून आहे, कारण तिथं सर्व आहे ना पूर्ण थर तयार होईल एका साईडला, कारण बिलीन भरपूर लागलाय आहे. पूर्ण घट बिलीन लागलाय दिसतोय, पूर्ण घट. तो वर तिकडे पाण्यामध्ये बघ असं वाटतंय, एक नंबर वाटतंय पाण्यामध्ये.
हो आवड बघ. बसायला बसली आहे.
पूर्ण आपण बसली आहे, बुज दिसतच नाही, जी बुजाची निशाणी असते ना ते दिसतच नाही बुज, पूर्ण आपण बसली खालती.
हा होणार नाही. मोठ्या असेल का
हे बघा इकडे ह्या साईडला बुज आहेत अनुजच्या साईडला, आणि बुज आहेत ना तिकडे तुम्हाला दिसणारच नाही बुज इकडे.
हा ही बारकी आहे ती मोठी आहे.
जसे जसे आपण ओढतोय ना तसे तसे बुज उठत चाललीच आहेत, एवढी आपण पूर्ण खालती बसली आहे ना अनुज.
ही कसं खून पाणी झाली ना,
हा
सम पाणीला लागते.
सम पाणी झाले होते मग तिला हे होतं.
भरपूर बिलीन लागलाय आहे. ते तिकडे तुम्हाला वल दिसायला पाहिजे होती बुजाची, पण तिकडे वल आहे ना त्या साईडला तिकडे दिसत नाही आहे. जशी जशी ओढतोय ना तशी तशी बुजं उठत चाललीच आहेत. आणि तो तिकडे आपला निळ्या कलरचा ड्रम आहे तो, म्हणजे विचार करा तुम्ही किती आपण बसले असेल भिलजाने.
बरोबर.
बिल झाला.
हे बघा आपली पहिली रापण आहे ना संपायला आली आहे आणि भिलीन भरपूर लागलाय ना सागरा, काय
हा भरपूर भरपूर लागलाय पाहिजे.
जाम भिलीन लागलाय, नुसता घट भिलीन लागलाय.
ए हाणत मोबाईल हाणत तुम्ही त्यांना त्याला फोन लावा बोल.
आहे की का
पूर्ण रापण आहे ना भिलजानी भरली आहे. तुम्हाला प्रत्यक्षामध्ये दिसत असेल किती भिलीन आहे तो. हे बघा इकडे आपला निशाणी आहे ना बूज, तो आलाय. आपण या साईडला एक थर करून ठेवली आहे, या साईडला पाच काय सहा आपले झालं आहेत एका रापणीमधले आणि या साईडला पाच सहा झालं आहे. किती भिलीन लागलं तुम्हाला दिसत असेल प्रत्यक्षात.
एक झाली आहे
असा काय मारते
कसा आवाज?
आपला आहे वरती.
ड्रम
तर पहिली रापण झाली ना सागरा का ओढ ओढून पहिली रापण ओढून झाली आहे.
हा पहिला पण झाली.
चालू कर.
तर आता पहिली रापण ओढून झाली आहे आणि दुसरी रापण आहे ना आता ओढायला जातो आपण.
ए ह्यावर ठेवा एकावर एवढा
तर दुसऱ्या रापणीला पण बघूया, कारण पहिली रापण आहे ना पूर्ण भिलजाने दाबली, त्याची बुचं पण दिसत नव्हती एवढं बिलीन नाही नाही करून तरी मग पहिल्या रापणीला तीनशे तीनशे किलो तरी बिलीन आलायच आहे.
ड्रम खाला टाका थांब बा- बांध बाबू. पाचशे किलो आहे.
पाचशे.
पाचशे किलो आहे ना, पाचशे किलो बिलीन आहे.
हा
मला वाटतं तीनशे किलो असेल, पाचशे किलो बिलीन आहे. कारण सागर आका वगैरे माहिती आहे म्हणा का किती असेल तरी पण पाचशे किलो बरोबर आहे ना.
पाचशे किलो, पाचशे पाचशे.
ही तरी अडीचशे किलो इकडे असेल, अडीचशे किलो तिकडे असेल, पाचशे किलो बिलीन मला वाटतं मिनिमम टनाच्या आसपास जाईल बिलीन, जेवढा बिलीन लागलाय आज आहे.
बांध मध्ये बांध.
उठवूया तिकडे.
हे बघा, इथे पाचशे किलो हे पहिल्या रापणीला आपल्याला बिलीन आलंय आहे. तर आता आहे ना आपले दुसरं आपण ओढायला जातो, दुसरं आपण आपण तुम्हाला दाखवतो आपल्याला किती भिलजा लागली आहेत ती. चला दुसरं आपण ओढायला जाऊया आपण आता.
बांध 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 बांध.
बांध बांध. पैसे
हे बघा आता ना आपण दुसरी आपण ओढायला सुरुवात केलेली आहे. किंवा तिकडे तुम्हाला ड्रम दिसत असेल आणि बघा इकडे पण बिलीन लागलाय आहे, एक नंबर.
गटला हो, गटला घे गटला.
वड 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 वड, काय बिलीन लागलाय आज, एक नंबर.
तो ड्रम नाही नाही नाही
गटला
भिलजाचा पाऊस पाऊस नुसता पाऊस पडलाय बघा. बिलीन बिलीन
इथं बघ इकडे येऊन इकडे बाजू
कचरा, नुसता कचरा भिलजाचा.
अंगा बांध
काय सागर का कचरा भिलजाचा. काय बिलीन लागलाय एक नंबर. क्लायमेट पूर्ण खराब आहे पण बिलीन एक नंबर लागलाय आपल्याला.
लाटा बिटा इसका बिस्का आहेत.
गटला येईल गटत गटलाच घ्यायचा असं.
हा बिलीन एक नंबर लागलाय, पूर्ण घट लागलाय बिलीन बघा.
जय श्रीराम.
म्हणजे पैसा घटला आहे.
जय श्रीराम. बिलीन बघ काय लागलाय रे, भरपूर बिलीन जाय लागलेला.
म्हणजे लास्ट डबल लास्ट डबल लास्ट लास्ट डबल लास्ट.
आपण मगाची रापण आहेत ना ते दोन्ही पण इकडे ठेवले ते बघा. हे दोन आपण गट्टे करून ठेवले आहेत, या साईडला वरचा गट्टा आहे, त्या साईडला खालचा. हे पाचशे एक किलो बिलीन हा इकडे. आणि ह्या रापणीला पण मला वाटतं आता काम आपला खतरनाक झालेलं आहे, काम
अरे ते वरती गटला सावकाश सावका गटला
हा
कपचा झालेला आहे काम पूर्ण, एवढा बिलीन लागलाय.
हो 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 तू गटलं आम्ही वरून घेतले
बघा सागर का इकडे ओढून घेतोय कारण आपला तो ड्रम यायचा आहे.
आम्ही
काय भिलीन लागला आज आहे सागर का. कोणाला कोणाला लागतो त्यालाच लागतो ना जलीवरती, असंच आहे ना.
हो जरीवर लागते, कोणी लागते लागते नाही त्याला काय नाही.
लागतं लागतं
म्हणजे लक लक बाय लक, ज्या ज्या
लग बाय लग
काय
म्हणजे टायमिंगला जर आपण आपली पडली तर बिलीन लागणार, नाही तर मग पूर्ण रापण फेल आपली.
तर लागणार.
त्या टाइमवर असते.
पूर्ण टायमिंगवर खेळ आहे, म्हणजे पंधरा ते वीस मिनिटाचा खेळ आहे.
पंधरा वीस खेळ.
आणि तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो यार आपणीची, हे जर आपण आहे ना पूर्ण असा बिलीन घट लागला ना पूर्ण की जे ओढणारे असतात ना दोघं जण, त्यांच्या हातावर भरपूर म्हणजे भार असतो, म्हणजे लोड असतो भरपूर. कधी कधी हाताला आहेत ना असे फोड पण येतात, एवढा लोड असतो कधी कधी.
आता आता अंग बिंदास टाका
कारण तुम्हाला दिसत असेल पूर्ण रापणीभर आहे ना, पूर्ण रापणीभर आपल्याला बिलीन लागलेला दिसतोय, इकडे तुम्हाला दिसत असेल.
अबे वर कुठे आपण कुठे होत सांगा. बाहेर आहे ना आपलं आपण बाहेर.
बाहेर अरे ही राप
असं लागला ना की मजा वाटतो, कारण प्रत्येक दिवशी बिलीन लागेल असं नाही आहे, नशिबावरती खेळ असतो, कधी लागतो कधी नाही लागतो. कधी कधी डिझेलचे पैसे पण नाही निघत ना सागरा का,
नाही नाही कधी डिझेल
नाही नाही नाही
कधी कधी डिझेल पण अंगावरती पडतो.
काय तर कांद्या नाही भेटत. काय सगळं अंगावर पडतंय
सगळं
त्यामुळे तुम्हाला दाखवण्याचं, ही मासेमारी दाखवण्याचं उद्दिष्ट ना हेच आहे. कधी कधी लक बाय चान्स आहे. तुम्हाला मी पहिलेच म्हटलं बिलीन लागेल की नाही आपल्याला सांगू शकत नाही आपल्याला,
तो लक आहे, तो लक आहे.
नाही काही तवर तवर तवर
सर्व लक वरती आहेत आपल्या.
तो वर आला मग.
तवर आलो सारखं
भिलीन बघा किती पावसासारखा भिलीन पडलाय पूर्ण, जिवंत भिलीन पूर्ण,
नाही लागलं त्यांना पण ठेवत बाहेर
हा म्हणजे असणार सगळं आहे हे नाही
जाम भिलीन लागलाय पूर्ण, कपचा केलाय भिलजाने पूर्ण.
ते मोठ्या सगळी
आणि इकडनं साईडून तुम्हाला ना इकडनं बोटी पण दिसत असतील, सर्व bhilja मासेमारी करायला आलेले साईडून सर्व बोटी.
आता आम्ही
आता ते वर
भरपूर भिलीन लागलाय, मजा वाटते आपण ओढायला.
हे बघ आर पण नाही काय आर पण नाही ह्यांच्या हे बाजूला लागतात त्यांच्या
मला वाटतं एक ते दोन वाव ओढल्याच्या नंतर मला वाटतं पाच पाच किलो भिलीन लागत असेल ना सागर का येत असेल, एक ते दोन वाव नाही पण पाच पाच किलोच्या वरती ते येत असेल, एवढं भिलीन लागलाय पूर्ण घट आहे.
हा पाच रुपये जास्त
आपण ड्रम बाहेर आहे नाही
बाहेर आहे.
हा बघा भिलीन, बघा भिलीन, कचरा नुसता भिलजाचा कचरा, काय भिलीन लागलाय एक नंबर.
आला आपण झोपला वाटतं जाम.
पाऊस पाऊस भिलीन बघा कसा दिसतोय पाण्यामध्ये आहे, एवढा भिलीन, अरे बाप रे
अजिबात त्यांना सोडला नाही वाटवली.
हा वाटव ना
भरपूर भिलीन लागलाय आज आहे.
तेव्हा सगळे
हे बघा भिलीन बघा, इकडे दुसऱ्याची पण रापण आहे, त्याला भिलीन बघा किती दिसतोय बघा, भिलीन संपूर्ण भिलीन आहे पाण्यामध्ये बघा. तुम्हाला जवळ नेऊन दाखवतो एकदम किती भिलीन लागलाय तो.
अरे मशीन बंद करा, टेन्शन नाही आता, आरामात
हा बघा इकडे पण यार आपल्याला पण नाही बघा किती भिलीन आहे,
बघायचं नाही रे मग बरोबर करायचं आहे सर त्यांची.
पूर्ण भिलजाने रापण भरली आहे, आमची पण भरली भिलजाने रापण आहे, आणि साईडची ज्याची लावलेली होती ना त्याची पण भिलजाने पूर्ण आपण भरली आहे.
आम्ही सांगायचं आम्ही नाही टाका रे.
आणि त्यासाठी येत आहे वर
हा
हा वड वड सागर का वड, तेव्हा त्यांची रापण आहे ना आपण सुट्टी करतोय, कारण पूर्ण चिकटून चिकटून रापणी लावलेल्या, त्या त्यामुळे त्यांची पण नुकसान नको आपले नको, त्यांची पण व्यवस्थित रापण ओढायची, आपली पण व्यवस्थित रापण ओढायची.
अरे वडा कसं बूट वडायचा बूटच वरती काय ना
त्यांची पण व्यवस्थित रापण ओढतोय, इकडनं सागरा का ओढून ठेवतोय तिकडे, आणि आपली रापण आपण बोटीमध्ये घेतोय. काय काय बोटींना भाऊ बिलीन लागलेलं दिसतोय आणि काय काय बोटींना दिसतच नाही बिलीन लागलेलं आहे.
आणि
तुला व्हायची
हे बघा आपले आहेत ना आता दोन्ही पण रापण आहेत ना ओढून झाल्यात आहेत.
बिंदास का आपला आदिवासी आहे.
हे बघा इकडे आपली निशाण दिसत असेल आली आहे, याला जिगी म्हणतात, ती जिगी आपली आली आहे तिथे ती बघा. आणि संपूर्ण आहे ना रापण पूर्ण भरलेले भिलजानी, काय भिलीन लागलाय, खतरनाक भिलीन लागलाय आहे.
आरामात आरामात आरामात
पाच वाटे वाटे दगड लागेल.
अरे वर ते ते का थोपणार आहे?
हे बघा, दोन्ही पण आपल्या रापणीवरनं ओढून झालाय. तरी म्हणा मग किती असेल याला बिलीन लागलेला?
हा, सातशे आठशे किलो आहे.
सातशे आठशे किलो ना?
हा.
ह्या रापणीला जास्त लागलाय ना बिलीन जरा
हा,
पदर पदर
जास्ती.
जास्त आहे.
हे बघा, ह्या रापणीला सातशे आठशे किलो आहे आणि ह्या रापणीला सहाशे एक किलो तरी आहे. म्हणजे आपल्याला मिनिमम आहे ना तेराशे एक किलो तरी बिलीन लागलाय.
मारू का आता?
कसला बिलीन लागला विचार करू शकता तुम्ही. भरपूर बिलीन लागलेला, पूर्ण घटघट बिलीन लागला.
हो इथे
तुम्हाला दाखवतोय बघा,
पण ऐकाय देणार.
उठव जरा एकदा.
पूर्ण बोट आहे ना, बोटीमध्ये जागाच नाही. बिलीन बघ किती लागलाय. हा बघा बिलीन, बिलीन भिलजा.
वाला मार, वाला मार.
आणि गोव्याला भरपूर प्रसिद्ध आहे ती भिलजा खाण्यासाठी, गोव्या साईडला. हे का पहिल्या आपल्या आपला पूर्ण घट बिलीन लागलेलं दिसतोय.
तसे ते जाला उठवले म्हणून मी नाही आणखीन गोंधळ झाला.
पूर्ण बोट आहे ना ते भरली आहे. आणि इकडे साईडून इकडनं एक बोट येते ना, त्यांना पण बिलीन लागलाय बऱ्यापैकी आहे.
म्हणजे हटाव का काय करायचं आहे?
कारण यांची आणि आपली आपण आहे ना एकत्र झालेली आणि
हा
चान्सच असं उलटी फिरव मला.
त्यांची पण आपण आता ओढायला सुरुवात केली त्यांनी. ती बघा, आणि भिलजा बघा किती लागली आहेत.
हे घे बाप्पा, दे.
आज मजा आली बिलीन मासेमारी करायला. आणि इकडे बघित असेल बिलीन भरपूर लागला, बऱ्यापैकी बिलीन लागलेलं आहे आपल्याला. तरी पण नाही नाही करून बाराशे ते तेराशे किलो बिलीन लागलं आपल्याला, दोन्ही रापणीला मिळून आहेत.
आमचे आमचे भावके आहे पण
आणि इकडे बघा, इकडे बोटीमध्ये आहेत ना आपले आपले सबस्क्रायबर पण भेटले आहेत बोटीमध्ये.
या
लागले ना का बऱ्यापैकी आहे?
हे आमचे
दारच्या रापणीनं लागलाय का नाही?
हा लागलाय, दोन्ही पण लागला रापणीला.
लागला लागलाय दोन्ही पण लागला लागलाय.
हे बघा, यांना पण बिलीन बऱ्यापैकी लागलाय. का कुठले आहेत तुम्ही का?
अरे आमचे कोळी आहेत.
आडेवाले ना? आडेवाले आहेत, आडेवाले, गाव गाववाले आहेत आपले बाजूवाले.
हा
बऱ्यापैकी बिलीन लागलाय यांना पण आहे.
आवरीमध्ये ठेव, आवरीमध्ये वरती भरणार नाही. लागलाय नाही, लागलाय नाही मिली.
हो लागलाय लागलाय, दोन्ही साईडला बिलीन आहे.
हा लागला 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 लागला.
कोण नाही महाराष्ट्रात सर.
बघा, यांना पण बऱ्यापैकी बिलीन लागलाय. म्हणजे प्रत्येक बोटीला जर बऱ्यापैकी बिलीन लागला ना, प्रत्येकाला वाटतो काहीतरी येऊन काहीतरी खर्च विर्च सुटतो आपला. तर तुम्ही बघितलं असेल ही बिलीन मासेमारी आपण केली. आणि ही आता बिल आहेत ना ती घरी गेल्या म्हणजे बंदरामध्ये जाऊन कशा पद्धतीने हलवतात ना हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे. आता चाललोय बंदरामध्ये, स्टार्ट मारून आहे. तर चला तुम्हाला दाखवतो बंदरामध्ये कशा पद्धतीने बिलजा हलवली जाते आणि ती कशा पद्धतीने मग काट्यावर विकली जाते. बोटीला स्टार्ट मारून आहे ना, आता आपण चाललोय बंदरामध्ये. आणि इकडे ना आता बिलीन हलवतोय बघा. बिलीन कशा पद्धतीने खालती पाडवलं जातं ना जालेमधून ते तुम्हाला दाखवतो आता.
काढव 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 काढव.
आणि बघा पूर्ण आहे ना ही वाट आहे ना ही आमच्या bankot गाडीची पूर्ण वाट खराब झालेली आहे. पूर्ण इथं आहे ना पूर्ण इकडे वाळू आहे, ही लाटा उठत आहेत ना इकडे पूर्ण वाळू आहे. आमचा म्हणजे नस्ता असतो ना, याला नस्ता बोलतात, तो नस्ता पूर्ण खराब झालेला आहे. आता ना आपण बानकोटच्या खाडीमध्ये आतमध्ये एंट्री केली आहे आणि इकडे आहेत ना आपण भिलजा आहेत ना ती खालती पाडवायला घेतो जालीमधून आहे. हे बघा किती बिलीन पाडवलं आपण खालती. कशा पद्धतीने बिलीन पाडवतात ना हे तुम्हाला थोडक्यात दाखवतो. हे बघा दोन्ही साईडून आहे ना जाल अशी पकडतात आणि इकडनं हलवतील आता बघा. असे आहेत ना ही झटकायची मग ते बिलीन खालती पडतं. तर ही अशी पद्धत असते बिलीन मासेमारी करायची. आणि बिलीन मासेमारी आहे ना झाल्याच्या नंतर ही भिलजा अशा पद्धतीने खालती पाडायची.
हे बघा बंदरामध्ये आलोय आणि बंदरामध्ये आणि येऊन ना हे भिलीन कशा पद्धतीने पाडवतो इकडे बघा.
हे धर फिर
अशा पद्धतीने भिलीन पाडवतो आता, कारण भरपूर भिलीन लागलाय.
ए बोला आणव जा पटकन चल.
आणि भिलीन बघा किती खालती पडलेलं तुम्हाला दिसत असेल इकडे हलून हलून भरपूर भिलीन आहे ना खालती पडलेलं आहे बघा, दाखवतो तुम्हाला.
पाच गावची बांधायला जा लगेच दोन कागद जा.
हे बघा किती भिलीन हलून हलून पूर्ण खालती पडलंय. हे बघा भरपूर भिलीन आहे ना खालती पडलेलं आहे इकडे. भिलीन पाडवण्याचं काम चालू आहे इकडे. तर मित्रांनो तुम्ही बघितला आज आपण गेलो भिलीन मासेमारी करायला आणि आपल्याला भरपूर भिलीन लागलाय. मिनिमम तरी पण अकरा बाराशे किलो तरी भिलीन आपल्याला आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितला, जर तुम्हाला अशाच जर मासेमारीच्या व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या koliraja yash या यूट्यूब चॅनलना आणि koliraja yash या इंस्टाग्राम I डीला नक्की फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा.
ती लढाई लागो,
तर मित्रांनो भेटू तुम्हाला अशा नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये.
ती पण लढाई
तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.
ती पण लढाई लढाई चालू आहे.